माझे नाव विनायक भारत मालटे, वर्ग सहावा. माझ्या गटाचे नाव APJ Abdul Kalam. माझ्या गटात सहभाग घेणारे विद्यार्थी करण, भावेश, शुभम, विनायक, जय हे आहे. आज आम्ही तुम्हाला न्यूटनची तबकडी हा प्रयोग करून दाखवणार आहे.
हा न्यूटनचा प्रसिद्ध भौतिकशास्त्राचा प्रयोग आहे. या तबकडीमधील न्यूटनचे प्राथमिक रंग लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, इंडिगो आणि व्हायलेट हे रंग वापरले आहेत.
ही तबकडी सात रंगामध्ये विभागली आहे.
आता चला तर आपण आज हे प्रयोग चालू करून पाहूया. मला कोणता रंग दिसत आहे?
लाल, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, इंडिगो आणि व्हायलेट हे रंग दिसत आहे.
आता तुम्हाला कोणता रंग दिसत आहे?
पांढरा.
त्यावेळी सात रंग न दिसतात एकच पांढरा रंग दिसल्यास यावरून सूर्यप्रकाश सात रंगाचा बनलेला असल्यास हे सिद्ध झाले. धन्यवाद.